रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
पंतप्रधान मोदींच्या झंझावती सभांनी महाराष्ट्र ढवळून निघणार, दोन दिवसात सहा सभा. शाहू महाराजांविरोधात भाजप एका गद्दाराला उभं करतील असं वाटलं नव्हतं, आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. बहिणीचा ड्रायव्हरसोबत पळून प्रेमविवाह, संतापलेल्या भावाची पतीला बेदम मारहाण, कल्याणमधील घटना. कोकणात उष्णतेची लाट, विदर्भात अवकाळी पावसाचं संकट. प्रधानमंत्री मोदींच्या सभेमुळे पुणे वाहतुकीत बदल. कल्याण लोकसभा मतदारसंघात राज ठाकरेंची सभा झाली तर आनंदच, श्रीकांत शिंदे यांचं वक्तव्य. अब की बार चारसो पारचे मोदींचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त मतदान महत्त्वाचे, श्रीकांत शिंदे यांचं वक्तव्य. कल्याणमध्ये भटक्या कुत्र्याने घेतला बारा जणांचा चावा. जनतेला मागील दहा वर्षात ऑनलाईन प्रक्रियेत गुंतवण्याचे काम भाजपने केले, अंबादास दानवे यांचं वक्तव्य. जे गद्दार गुजरात, गुवाहाटी आणि गोव्याला जाऊन नाचतात त्यांनी बाळासाहेबांवर बोलू नये, आदित्य ठाकरे यांचा हल्लाबोल. आत्ताचे दादा भाजपचे, पूर्वी राज्यात प्रचार, आता बारामतीच्या सोसायटीत जायची वेळ आली, रोहित पवारांचा सडकून प्रहार. राजर्षी शाहू महाराज यांच्या रक्ताचा आणि विचारांचा खरा वारसदार, कदम बांडेंच्या दाव्याला शाहू महाराजांचे पत्रकातून उत्तर. सुनेचं सासूवर प्रेम जडलं, शारीरिक संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती, मोबाईलवर दाखवते आक्षेपार्ह व्हिडिओ, उत्तर प्रदेशाच्या बुलंदशहरमधील घटना. मोदींनी कोल्हापुरात भडकाऊ भाषण केलं, तरुणांची माथी भडकवण्याचा प्रयत्न केलाय, रोहित पाटलांची टीका. भर समुद्रात पाकच्या बोटीवरून सहाशे कोटींचे ड्रग्ज जप्त, भारतीय तटरक्षक दल एस टी एस व एन सी बीची मोठी कारवाई. कार कंटेनरची समोरासमोर धडक, चार गंभीर, लोणीकंद थेऊर अष्टविनायक महामार्गावरील घटना. सोसाट्याच्या वाऱ्यासह परभणी शहरात जोरदार पाऊस. शाहू महाराजांविरोधात प्रचार म्हणजे भाजपचा महाराष्ट्र द्वेष. सोलापुरात रणरणत्या उन्हात स्मार्ट सिटी केबल पाईप पेटले, सहा गाड्या पाण्याच्या माऱ्यानं आग आटोक्यात. सोलापुरातील तापमानाचा पारा त्रेचाळीस पूर्णांक सात अंशावर. बजरंग सोनवणेंनी घेतली मनोज जरांगेंची भेट, राजकीय चर्चांना उधाण. राज ठाकरेंची तोफ कोकणात धडाडणार, नारायण राणेंच्या प्रचारातच सिंधुदुर्गात सभा घेण्याची शक्यता. माझ्या एवढं मातोश्री कुणाला माहीत नाही, नारायण राणेंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. काँग्रेस मुख्यमंत्र्यांच्या विरोधात निवडणूक आयोगात तक्रार करणार, सतेज पाटील यांचं वक्तव्य.